कुस्त्या द्या.
मनोगत व्यक्त करा या सगळ्या कुस्तीच्या नियोजनात.
हे कोरडे.
असं पाहिलं तर आमचं गाव एक छोटंसंच आहे, पण परंतु सगळ्यांची एक एकजूट अशी आहे की गावामध्ये कुठलाही कार्यक्रम असला तर सगळ्यांनी एकमुठे करायचा, कुठला भेदभाव न करता सगळं काम होत असते. गावामध्ये कुस्तीची आमच्यामध्ये परंपरा, गावामध्ये पैलवान नाहीत पहिल्यापासून, पण परंतु दुसऱ्याला घडवायचं किंवा दुसऱ्यासाठी प्रयत्न करायचं ही गावाची परंपरा आहे. आणि त्या दृष्टीनं आमचे गराई व्यावसायिक आणि मथुरा फाउंडेशनचे सर्व सेवा माणिक गायकवाड यांनी कुस्तीची परंपरा टिकली पाहिजे, वाढली पाहिजे म्हणून त्यांनी स्वतःच्या स्वखर्चातून आखाडा बांधून दिला आणि तो भविष्यामध्ये फार मोठा होईल आणि गावाचं नाव त्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गाजल अशी मला एक अपेक्षा आहे.
राहुल कोरडे एक महाराष्ट्र चॅम्पियन भोसले शाळा सांगली, ऑल इंडिया चॅम्पियन संभाताच्या सावर्डेकरांचा पट्टा आणि आदित्य पाटील पवार तालीम सांगली, बिजली मल्ल माजी आमदार संभाजी पवारप्पांचा पट्टा सात हजार रुपये नावाला कुस्ती सुरुवात होत्या. बोला गणेश मानव.
सर्वांना नमस्कार. आज महाराष्ट्र राज्य कुस्ती मल्लविद्या महासंघाच्या आटपाडी तालुका अध्यक्ष राहुल दादा त्यांच्यासोबत जिल्हाध्यक्ष सिद्धेश्वर गायकवाड आणि माणिक शेठ गायकवाड यांच्या निमंत्रणावर इथे येण्याचा योग आला. खरंच महाराष्ट्रभर फिरत असताना आज अभिमान या गोष्टीचा वाटला की या गावात खासबाग मैदानच्या तोडीचं एक कुस्ती मैदान बांधून तयार आहे. मला वाटतं ही भारतात दुर्मिळ गोष्ट आहे की मैदानासाठी खास आखाडा या माणसांनी मांडलेला आहे आणि या आखाड्याला नाव स्वतःच्या आईचं म्हणजे मथुरा फाउंडेशन असं मी ऐकले येताना की स्वतःच्या आईचं नाव या आखाड्याला दिलेलं आहे. वाजे सर, तुम्ही घाटमाथ्यावर कॉमेंट्रीला फिरत असता, ही मंडळी कुस्तीवर प्रचंड पैसा खर्च करत असते, वर्षभर आपल्या मातृभूमीपासून दूर जाऊन घाम गाळत असते, कष्ट करत असते आणि मग यात्रा जत्रेला आपल्या गावात येऊन हा पैसा ह्या मल्लांच्यावर खर्च करत असते. ही मला वाटते खूप अभिमानाची गोष्ट आहे. या ठिकाणी मला एवढंच सांगू, मी अण्णा माझ्या बाजूलाच उभे आहेत. अण्णा, या ठिकाणी तुम्ही सगळ्या गला व्यवसायांनी मिळून एखादी तालीम बांधण्याचा प्रयत्न करा. ही तालीम पूर्ण भारतातली एक नंबरची तालीम असेल असं मला वाटतंय. आणि येणाऱ्या काळात तुम्ही जसं इतर पैलवानांना आमंत्रण देऊन त्यांचा मान सन्मान करताय, तसंच तुमच्या तालुक्यातील तुमच्या भागातील पैलवान राज्य, राष्ट्र आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळावेत एवढीच माझी खूप मनापासून इच्छा आहे. शेवटी मी माणिक शेठ गायकवाड यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचा अभिमान सुद्धा वाटतो की आपण आपल्या आयुष्यात कष्टाने कमवलेला पैसा कुस्तीसारख्या पुरुषार्थ आणि पराक्रम जपणाऱ्या खेळावर तुम्ही खर्च करताय. नक्कीच हा जो तुम्ही खर्च केलाय हा येणाऱ्या पिढीसाठी आहे. ही पिढी तुम्हाला लक्ष नक्कीच भरभरून आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही.
मी आपल्या सगळ्यांना माहित नसेल की स्टेजवर एक खूप महान व्यक्तिमत्व बसलेलं आहे की ज्यांनी भारताला ऑलिम्पिकमध्ये पहिले मेडल दिले, ते खाशाबा जाधव यांचे चिरंजीव रणजित दादा, तुम्ही उठून उभं राहा जरा. म्हणजे यांच्यासमोर आमच्यासारख्याने बोलणे म्हणजे खूप याची गोष्ट आहे. पण दादा, आज तुम्ही वेळ काढून या आखाड्याला आलात, मला वाटतं हा आखाडा खऱ्या अर्थानं फुलून गेला. धन्यवाद. मी एवढेच शब्द.
बोला किती नंबर? पंधराशे ते सहा नंबर. पांडुरंग हातवरती का? आणि प्रथमेश मासाळ म्हसवड चालू करा.
एकोणीसशे बावन्न साली हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये पदक मिळालं तुमच्या पिताश्रींना. त्याच्यानंतर त्यांना अर्जुन पुरस्कार मिळाला. मग अजून काही म्हणजे अशी मनामध्ये खंत वाटते?
आटपाडीचे वस्ताद संदीप देशमुख.
सर्वप्रथम मला चिंचाळे गावच्या स- समस्त नागरिकांचं, ग्रामस्थांचं कौतुक करावं असं वाटतं की आज त्यांनी एक अतिशय छान मैदान भरवलेलं आहे आणि त्यांचे माणिक शेठ आहेत, त्यांनी अत्यंत स्वयंस्फूर्तीनं जे हा आखाडा बांधून दिलेला आहे तो येणाऱ्या काळामध्ये भागातून चांगले मल्ल निर्माण करेल, त्या गावातून चांगले मल्ल निर्माण निर्माण करेल अशी मी या निमित्तानं पहिल्यांदा अपेक्षा व्यक्त करतो. आणि खाशाबा जाधवांनी एकोणीसशे बावन्न साली जे पहिलं पदक मिळवलं आणि ऑलिम्पिकची मुहूर्तमेढ पदकांची त्यांनी रोवली या देशासाठी. मला सांगायला अभिमान वाटतो की आज मितीला जवळपास एकशे चाळीस पन्नास कोटी लोकसंख्या असणारा खंडप्राय देश आहे आणि एवढ्या मोठ्या देशामध्ये आज अखेर जवळपास एकशे अठ्ठावीस वर्षाच्या ऑलिम्पिकच्या इतिहासामध्ये आपल्याकडे मोजून तेवीस पदकं आहेत वैयक्तिक आणि सांघिक पदकं आठ आहेत गोल्ड आणि इतर हॉकीमधली दोन सिल्वर आणि एक ब्रॉन्झ अशी आपली ही मालमत्ता आहे. म्हणजे फारसं कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे असं मला अजिबात वाटत नाहीये. मात्र याच्यामध्ये जर बदल करायचा असेल तर याची सुरुवात इथून झाली असं मी म्हणेन. आणि ही प्रेरणा माणिक शेठ सारख्या इतर त्यांच्या समस्त गावकऱ्यांच्या माध्यमातून जी आलेली आहे, मिळालेली आहे पोरांना, त्यांनी ती आपल्या मनात प्रज्वलित ठेवून या गावचं आणि देशाचं नाव पुढं जगात उंचावावं असं मी त्यांना मनापासून शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि खाशाबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर एकोणीसशे एकसष्ट साली अर्जुन पुरस्कार या देशात चालू झाला आणि खाशाबांना दोन हजार एक मध्ये म्हणजे जवळपास चाळीस वर्षानंतर तो दिला गेला. ते जिवंतपणी देता आला असता, मात्र का घडलं नाही हा अनुत्तरित प्रश्न आहे. पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. आज त्यांच्या नावानं काही गोष्टी घडतायत, त्यांची प्रेरणा घेऊन त्यांचा जन्मदिवस हा राज्याचा क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातोय.
त्यांच्याच जन्मभूमीमध्ये त्यांच्या नावाने सुमारे बेचाळीस कोटीचं कुस्ती संकुल होऊ घातलेलं आहे. मला आशा आहे की त्या गावातून सुद्धा त्या गावातून अनेक मल्ल निर्माण होतील. म्हणजे माझ्याच गावातले नाहीत, पण या देशातनं येणारे जे मल्ल असतील त्या भागात ते देशाचं नाव उज्ज्वल करतील आणि ही प-, परंपरा निश्चितपणानं आपण जोपासून पुढे उंचावू अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. मला इथं बोलवलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांची मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथं येऊन एवढ्या सगळ्या मल्लांना प्रोत्साहन दिल्याबद्दल सर्वांच्या वतीने तुमचं आभार.
धन्यवाद. तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न हेलसिंकी ऑलिम्पिक, पहिलं पदक देशाला कुस्तीनं दिला.
एकोणीसशे बावन्न साली जे पदक मिळालेलं होतं ते पाहण्यासाठी, सर्वांना दाखवण्यासाठी त्यांनी आणलेलं आहे, ते सगळ्यांनी पाहायचं. ते एकोणीसशे अठ्ठेचाळीसचं लंडन ऑलिम्पिक मधलं आहे.
अजित शिंदे,
आटपाडीचे वस्ताद संदीप शेठ देशमुख यांनी आखाड्यात यायचं आहे.
अजित शिंदे ती कुस्ती झाल्यानंतर मानवडे सर आपल्याला बोलवतात. हे ऑलिम्पिकचं पदक जरा बघा पोरानो, बघा ते, बघा ते. मोरारजी देसाईने मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री असताना रुपया दिला नव्हता. राजाराम कॉलेजला होते खाशाबा जाधव, पंचांना राजाराम कॉलेजला होते.
हे दोन्ही दोन्ही पदकं मैदानाच्या बाजूला फिरवत आहेत.
माणिक शेठ गायकवाड पदक घेऊन आत आलेले आहे. ऑलिम्पिकचं पदक, ऑलिम्पिकचं पदक आत येतंय खाशाबा जाधवांचा. टाळ्या करायच्या जरा. तो गौरव आहे या लाल मातीचा.
फक्त ऑलिम्पिकचं पदकच नाही तर त्यांनी.